बांबूच्या जाती भरपूर आहेत, 270 जाती आहेत. त्यातला म्हणजे एक दोन प्रकार इथे कनक आणि म्हणजे वेळू जो म्हणतोय आपण तो, आणि कोकणातला कनक, अशी दोन प्रकार इथे येते.
जास्त कुठला खपतोय?
वेळूमध्ये जास्त जाते, जे ग्रामीण भागातनं जे येते ते जास्त आपल्या इथे खपलं जाते.
अच्छा, आणि मग जास्तीत जास्त बोली कुठल्या Bamboo ला लागते?
हा, आता कसं आहे, त्याला बोली म्हणजे जास्त कर्नाटकातनं आपल्या इथं व्यापारी येतात माल घेण्यासाठी. म्हणजे जी हातगाडी जी असते, माल वाहतूक जी हातगाडी होती पूर्वी, ती आता कर्नाटकात अजून सुद्धा ती पद्धत चालू आहे. हातगाडी वगैरे माल नेणे आणणे, त्यासाठी जी दांडी लागते, म्हणजे दोन दांड्या असतात ज्या बैलाला जुवाला वगैरे असते, बैलगाडीला असते, तशी पद्धत ती दांड्यांची वापरायची अजून कर्नाटकात पद्धत अजून तशीच आहे. मग तिची बोली जास्त होत्या, कारण की ती भरीव आणि सरळ माल लागतोय. तिची 200, 250, 300 पर्यंत तिथं बोली होत्या एका बांबूची.
बरं, एका बांबूची?
होय होय, आणि तशी कर्नाटकातले व्यापारी घेऊन जातात इथून.